फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
खरं म्हणजे सिंधुदुर्गाच्या इतिहासातली एक सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखी एक महत्त्वाची घटना आज आहे, घडते. आदरणीय राणेसाहेबांचा वाढदिवस कालच या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा झाला. खरं तर कालच्याच दिवशी याचं भूमिपूजन करायचं होतं, परंतु याच वाढदिवसाच्या औचित्याने आज आम्ही हे भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि आज हे सांगताना आनंद होतो आहे की आदरणीय राणेसाहेबांनी या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी सातत्याने वेगवेगळ्या उपाययोजना करा, त्यांचं स्वतःचं उत्पन्न वाढलं पाहिजे, त्यांच्या उत्पादित मालाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, यासाठी शासन असेल, वेगवेगळ्या सहकारी संस्था असतील किंवा बाजार समिती असेल, जिल्हा बँक असेल, या सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे, अशा प्रकारच्या नेहमीच मार्गदर्शन करत राहील. आणि जिल्हा बँक म्हणून आम्ही या दृष्टिकोनातनं सातत्याने या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी करतो आहोत. खरं तर बाजार समितीचा आवार स्वतःचा उभं करणं याच्यासाठी मागची 25, 30, 35 वर्ष सातत्याने प्रयत्न करून सुद्धा आज बाजार समितीची अवस्था जवळपास मागच्या 2-3 वर्षामध्ये अशी आलेली होती की या बाजार समितीच्या स्वतःच्या कर्मचाऱ्यांना पगार देण्याचे पैसे सुद्धा बाजार समितीच्या खात्यामध्ये नाहीत. 8-8 महिने या कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही असं ठरवलं की याला कुठेतरी आपल्याला उभारी दिली पाहिजे. पालकमंत्री महोदयांनी सातत्याने याचा पाठपुरावा केला आणि त्यांनी म्हटलं की आपल्याला काहीतरी जबाबदारी घ्यावी लागेल आणि आपल्याला हा बाजार आवार उभा करायचा आहे. आणि मग त्याच्यातनं शासनाकडनं जमीन मिळेल का याच्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु महाराष्ट्रामध्ये शासनाची जमीन बाजार समितीच्या आवारासाठी देण्याची कुठली प्रोव्हिजन नव्हती आणि त्याच्यामुळे तेही काही शक्य होत नव्हतं. पण स्वतःचे पैसे आणायचे कुठून हा एक मोठा यक्षप्रश्न आमच्या सगळ्यांसमोर होता. आणि शेवटी जिल्हा बँक म्हणून आम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला की एकदा कुठेतरी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, कारण शेवटी जिल्हा बँक ही सुद्धा शेतकऱ्याची बँक आहे आणि बाजार समिती ही सुद्धा शेतकऱ्याची आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थाने पाठबळ द्यायचं असेल तर कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे आणि ती जबाबदारी जिल्हा बँक म्हणून आम्ही स्वीकारली आणि त्याच्यातनं 1.75 कोटी रुपयाचं कर्ज या ठिकाणी बाजार समितीसाठी लागणारी हे जी जमीन आहे ही खरेदीसाठी कर्ज तात्काळ मंजूर केलं. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या आणि सहकाराच्या इतिहासामधली पहिली घटना आहे की ज्या ठिकाणी बाजार समितीचा आवार खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने स्वतःचं रिस्क घेऊन कर्ज दिलं, परंतु आम्ही तो निर्णय घेतला आणि तो घेतल्यानंतरच्या काळामध्ये आम्हाला या ठिकाणी आदरणीय नितेशजी राणे साहेब यांचा पुढाकार होता, त्यांनी शब्द टाकला आणि दीपकभाई केसरकर यांचं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आभार मला मानावेसे वाटतात की त्यांनी सिंधुरत्न योजनेतनं जवळपास 4.25 कोटी रुपये अनुदानाची योजना मंजूर केली आणि एवढा निधी मंजूर केल्यामुळे आज आपण तात्काळ याचं भूमिपूजन करू शकलो आणि ज्या माध्यमातून आता जे आपण बघितलं असा सुसज्ज आवार या ठिकाणी पुढच्या एक वर्षभरामध्ये उभा राहील. या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आपला माल विक्रीचं एक महत्त्वाचं केंद्र उपलब्ध होईल. खरं म्हणजे या ठिकाणी रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, या ठिकाणी देवगड निपाणी सारखा महत्त्वाचा एक रोड या ठिकाणी बनतो आहे आणि या माध्यमातून बेळगाव, कोल्हापूर या भागातले व्यापारी सुद्धा आपल्याकडे येतील. रेल्वेच्या माध्यमातून मुंबई आणि बाकीच्या शहरांकडे जाणारा जो माल आहे तो पाठवण्याची व्यवस्था या भागातनं केली जाईल आणि म्हणून या जागेची निवड करण्यात आली. आणि म्हणून आम्ही हे सगळं करत असताना या पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, जसं की आता आम्ही कुडाळमध्ये पणन मंडळाची आदरणीय पणन मंत्री साहेब या ठिकाणी स्वतः आहेत, त्यांच्याकडे एक माझी विनंती राहील की या ठिकाणी कुडाळ येथे पणन मंडळाची एक स्वतःची जागा आहे, ही जागा आपण भाडेतत्वावर बाजार समितीला द्यावी की जेणेकरून कुडाळ आणि मालवण या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी तिथे एक उपबाजार आम्हाला करता येईल. आणि त्याच्याच बरोबर आता जी एक सूचना आली होती की या ठिकाणी या जिल्ह्यातल्या सगळ्या मत्स्य विक्रेत्यांसाठी किंवा त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला एक केंद्र उभारायचं आहे. खरं म्हणजे मत्स्य खात्याचे मंत्री झाल्यानंतर पालकमंत्री महोदयांचा पहिला प्रस्ताव होता की आपल्याला या जिल्ह्यातल्या मासे विक्रीसाठी एक घाऊक विक्री केंद्र आणि त्याच्यासाठी एक्सपोर्ट करण्यासाठी एक केंद्र विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करता येईल आणि त्याच्यासाठी सुद्धा बाजार समितीने पुढाकार घेतला आहे. जिल्हाधिकारी महोदय इथे स्वतः आहेत, आम्ही त्यांच्याकडे एक प्रस्ताव सुद्धा दिला आहे की बांदा येथे 5 एकर जागा या ठिकाणी शासनाची जी आहे ती उपबाजारासाठी द्यावी आणि ती भाडेतत्वावर द्यावी की जेणेकरून या ठिकाणी मत्स्य विभाग असेल, पणन विभाग असेल आणि सहकार विभाग असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक मोठं एक्सपोर्ट केंद्र त्या ठिकाणी तयार करावं लागेल आणि करू की जेणेकरून गोव्यामध्ये जे आज घाऊक व्यापारी केंद्र आहे ते केंद्र त्या ठिकाणी बांद्यात सुरू होईल आणि तिथे कोल्हापूर, बेळगाव, गोवा या सगळ्या भागातले जे व्यापारी आहेत ते तिथे येऊन माशांची खरेदी करून जातील आणि तिथूनच आपलं मोपा विमानतळ असेल किंवा रेल्वेच्या कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणाहून सुद्धा जो उच्च दर्जाचा मासा आहे तो एक्सपोर्ट करण्यासाठीचं केंद्र आणि त्याच्या सुविधा सुद्धा बाजार समितीच्या माध्यमातून उभा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि हा संकल्प घेऊन खऱ्या अर्थाने हे भूमिपूजन झालं आहे आणि मला खात्री आहे की जे जे संकल्प हातात घेतले आहेत ते ते संकल्प आम्ही वेळेपूर्वी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. आणि खास आज या ठिकाणी रावल साहेबांना निमंत्रित करण्यामागचं सुद्धा एक स्वार्थ आहे की या ठिकाणी हा आवार उभा करत असताना इमारती उभा करणं, भौतिक सुविधा उभा करणं या सगळ्यासाठी खऱ्या अर्थाने आपले आशीर्वाद आणि सहकार्य साहेब आम्हाला लागणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आपल्या आशीर्वादातनं आम्ही ह्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर उभ्या करू आणि आदरणीय राणे साहेबांच्या स्वप्नातलं सिंधुदुर्ग उभं करण्यासाठी याच्यातला हा प्रकल्प एक खारीचा वाटा नक्की उचलेल याची मला खात्री आहे. माझे लांबलेले दोन शब्द येथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.